नमस्कार, महाराष्ट्र लाईव्ह मध्ये आपलं स्वागत. मी रेश्मा फडतरे. मावळ भाजपचे नेते, विधानसभा निवडणूक प्रमुख रवींद्र भेगडे यांच्या मागणीला यश आले आहे. कुंडमळा इंदोरी येथील नवीन पुलाचे बांधकाम करण्यास आठ कोटी रुपये निधी मंजूर झाला आहे. या प्रसंगी रवींद्र भेगडे यांनी स्वर्गवासी आमदार दिगंबर भेगडे यांचे स्वप्न पूर्ण झाले आहे अशा भावना व्यक्त केल्या आहेत. कुंडमळा परिसर पर्यटकांच्या आकर्षणाचे केंद्रबिंदू बनू पाहत आहे. पिंपरी चिंचवड, पुणे परिसरातील अनेक पर्यटक या क्षेत्राला पसंती दर्शवत आहेत. त्यामुळे पावसाळ्याव्यतिरिक्त अन्य ऋतूतही शेकडो पर्यटक कुंडमळ्याला भेट देतात व गेल्या काही वर्षात येथे येणाऱ्या अनेक हुल्लडबाज पर्यटकांना आपला जीवही गमवावा लागला आहे. कुंडमळावरील पूल हा अतिशय अरुंद असल्याने चारचाकी वाहने येथील बंधाऱ्यावरून नदी क्रॉस करताना अनेक वाहनांना अपघातही झालेला आहे. त्यामुळे येथील पुलाचे काम लवकरात लवकर करावे अशी मागणी स्थानिकांकडून होत होती. स्वर्गवासी माजी आमदार दिगंबर भेगडे हे सुद्धा या पुलाबाबत आग्रही होते. त्यांच्या पश्चात रवींद्र भेगडे यांनी या मागणीचा पाठपुरावा सुरू ठेवला व अखेर त्यांच्या या मागणीला यश आले. शेलारवाडी, कुंडमळा, इंदोरी यांना जोडणाऱ्या या पुलाच्या कामासाठी शासनातर्फे आठ कोटी रुपये एवढा निधी मंजूर झाला आहे. यामुळे पंचक्रोशीतील शेतकरी वर्ग सुखावला आहे. या पुलाच्या कामामुळे परिसरातील अनेक शेतकऱ्यांना आपल्या शेतीविषयक साहित्य तसेच मालाची ने आण करणे सोपे होणार आहे. त्यामुळे पंचक्रोशीतील शेतकरी तसेच नागरिकांनी रवींद्र भेगडे यांचे आभार मानले आहेत. तर रवींद्र भेगडे यांनी या मंजूर निधीबाबत राज्याचे मुख्यमंत्री एकनाथ शिंदे, उपमुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस, उपमुख्यमंत्री व अर्थमंत्री अजित पवार, सार्वजनिक बांधकाम मंत्री रवींद्र चव्हाण यांना धन्यवाद दिले आहेत. आपल्या परिसरातील घडामोडी जाणून घेण्यासाठी महाराष्ट्र लाईव्ह वन सबस्क्राईब करा व बेल आयकॉन प्रेस करायला विसरू नका. धन्यवाद.